नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj forty eight ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, गाडी जास्तच गरम असल्यास लहान किंवा मोठा फरक पडतो का? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अजिबात फरक पडत नाही. प्रश्न पुढचा आहे, आनंदी राहण्यासाठी आठवड्यातून किती वेळा केलं पाहिजे? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कमीत कमी दोन वेळा. प्रश्न पुढचा आहे, कोणते आंबे गोलत अन्न मोठे असतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नवीन असणारीचे. प्रश्न आहे, काम करत असताना पपईची साईज किती पट वाढते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चार पट वाढते. प्रश्न आहे, पूर्ण काम संपल्यावर महिला शांत का पडतात? उत्तर आहे पूर्ण काम मन प्रसन्न झाल्यावर.